तिथल्या बिहारच्या शेकडो ह्याच्यावर मतदान केंद्रावर हे प्रकार घडले. तुम्ही दाखवलं नाही म्हणजे ते असत्य आहे असं काही समजण्याचं कारण नाही. कारण आता म्हणजे मेनस्ट्रीममधला मीडियापेक्षा सोशल मीडिया जे काय दाखवतंय आणि लाईव्ह म्हणजे ते रेकॉर्ड केलेलं नव्हे, ती मीम नव्हे किंवा ती रील नव्हे, लाईव्ह जे दाखवलं गेलं ते मी आपल्यासमोर मांडलं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा जर परिणाम असा असेल की देशाचा निवडणूक आयोग, राज्याचा निवडणूक आयोग, देशाचं सरकार, राज्य सरकार त्यांचंच, ह्या सगळं जर हे गठबंधन आणि त्याच्यामध्ये EVM tamper होते हे आता सगळ्यांनी मान्य केलंय. इथे काहीतरी आमचे मित्र म्हणत होते की EVM म्हणतात आहे. मी फार पूर्वीपासून म्हणत होतो, तेव्हा मला वेड्यात काढत होते सगळे. आता निदान एका गोष्टीचं जरी स्पष्टीकरण झालेलं आहे असा माझा समज आहे किंवा देशाच्या राज्याच्या मतदारांचा समज आहे की EVM ही टॅम्पर केली जाते, ही गोष्ट झाली आहे.
ठीक आहे.
आणि त्यामुळे मग EVM असेल, मतचोरी असेल, जी सगळ्या पुराव्यांनिशी दाखवण्यात आलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी असतील, ह्या गोष्टीचा परिपाक हा असाच येणार आहे. म्हणून मी मगाशी म्हणताना म्हणालो 200 काय 243 जरी आल्या तरी मला तरी धक्का बसणार नाही, मला त्याचं आश्चर्य वाटणार नाही.
ठीक आहे.